नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तीच्या विचारांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी एका साध्या मुलाला भारताचा सम्राट बनवलं. होय, मी बोलते आचार्य चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य यांच्याबद्दल. एक दिवशी चंद्रगुप्त मौर्य समोर बसून आचार्य चाणक्य गंभीर आवाजात म्हणाले, जर तुला या जगात यशस्वी व्हायचं असेल तर चलाख बनणं शिक. कारण जर तू चलाख नाही राहिलास तर हे जग तुला चिरडून टाकेल. या दुनियेत सरळ, भोळे, निरागस लोकांसाठी जागा नाही. जर तू भोळा राहशील तर समजून घे, यश तुझ्या हातातून कायमचं निसटून जाईल. तुझं शस्त्र म्हणजे तुझं बुद्धिचातुर्य. आणि आता नीट ऐक, हे आहेत यशाचे दहा नियम. तर नियम क्रमांक एक, कधीही आपली कमजोरी दाखवू नकोस. जर तू आपली कमजोरी जगाला दाखवलीस तर लोक तुझा फायदा घेतील. या दुनियेत दोन प्रकारचे लोक असतात, एक शिकार करणारे आणि दुसरे शिकार बनवणारे. जेव्हा तू प्रत्येकाला आपली दुःख सांगतोस, नव्वद टक्के लोक फक्त ऐकतील, पण मदत कोणी करणार नाही. उलट तुझ्या त्या दुःखाचं शस्त्र करून ते तुलाच दुखावतील. म्हणून लक्षात ठेव, कमजोरी ही मनात ठेवायची असते, दाखवायची नसते. नियम क्रमांक दोन, स्वतःचा आदर कर, नाहीतर जग तुला रद्द करेल. जर तू स्वतःचा सन्मान करत नाहीस तर जग तुला निरुपयोगी समजेल. हे जग फक्त त्यांनाच महत्त्व देतं जे स्वतःला महत्त्व देतात. जर तू स्वतःला सामान्य दगड समजशील तर लोक तुला ठोकर मारून जातील, पण जर तू स्वतःला हिरा समजशील तर लोक तुला जपून ठेवतील. लोक तुझी किंमत तशीच करतील जशी तू किंमत स्वतःला देतोस. नियम क्रमांक तीन, योग्य शब्द योग्य वेळी बोल. शब्द म्हणजे शक्ती. योग्य शब्द योग्य वेळी बोलले तर त्याचा प्रभाव पर्वत हलवू शकतो. जर तू विचार न करता बोललास तर लोक तुला हलकं घेतील, पण जर तू शांत राहून योग्य शब्द निवडलास तर तुझं बोलणं लोकांच्या मनात घर करेल. एक नेते, एक वक्ता, एक राजा तोच यशस्वी जो जाणतो कधी बोलायचं आणि कधी गप्प राहायचं. नियम क्रमांक चार, मतलबीशिवाय कोणी सखा नसतो. हे कटू सत्य आहे. या जगात कोणीच कोणाचं कायमचं नाही. लोक तुझ्याभोवती तेव्हाच राहतात जेव्हा त्यांना तुझ्याकडून काही मिळवण्याची आशा असते. जसा की पैसा, ताकद, प्रसिद्धी जाते तसे लोकही मागे हटतात. म्हणून स्वतःला सक्षम बनव, जेणेकरून तू कधीही इतरांवर अवलंबून राहणार नाहीस. नियम क्रमांक पाच, नकारात्मक प्रश्नांना शांतपणे उत्तर दे. रागात उत्तर दिलंस तर तू स्वतःचं नुकसान होईल. लोक तुला चिडवतील, कमी दाखवतील, पण त्यांना शांतपणे हसत उत्तर दे. शहाणा तोच जो आपली मानसिक शांती राखतो. स्मितहास्य हेच तुझं सर्वात मोठं शस्त्र आहे. नियम क्रमांक सहा, धीर धर, नाहीतर विनाश नक्की आहे. धैर्य हा प्रत्येक यशाचा पाया आहे. जगातील सर्वात यशस्वी लोक तेच आहेत जे योग्य वेळेची वाट पाहतात. घाई गडबडीत घेतलेला निर्णय बहुधा नुकसानच करतो. म्हणून निर्णय घ्यायचा तेव्हा शांत मनाने विचार कर. योग्य वेळ आल्यावर केलेलं काम नेहमी यश देतं. नियम क्रमांक सात, बोलण्यावर नियंत्रण ठेव. तुझी जीभ तुझी सर्वात मोठा मित्र असते.
आणि सर्वात मोठे शत्रूही. विचार न करता बोललास तर लोक तुला कमजोर समजतील, पण योग्य शब्दांनी आत्मविश्वासाने बोललास तर लोक तुझं ऐकतील आणि तुझा आदर करतील. नेहमी लक्षात ठेव, शब्द हे हत्यार असतात, त्यांचा वापर समजून कर. नियम क्रमांक आठ, डोळ्यात डोळे घालून बोल. डोळ्यात नजर मिळवून बोलणं म्हणजे आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. हे दाखवतं की तू खरा आहेस, इमानदार आहेस आणि कोणाच्याही भीतीखाली नाहीस. जेव्हा तू नजरेला नजर देतोस तेव्हा तू स्वतःलाही मजबूत वाटतोस आणि समोरच्यालाही कळतं तू डगमगणारा नाहीस. नियम क्रमांक नऊ, बेफिकीर आणि लक्षहीन लोकांपासून दूर राहा. आपण जसे लोकांमध्ये राहतो तसंच आपण बनतो. नकारात्मक, दिशाहीन लोक तुझ्या विचारांनाही नकारात्मक करतात. म्हणून अशा लोकांपासून दूर राहा आणि फक्त त्या लोकांबरोबर राहा जे तुला उंच नेतील आणि वाढवतील. नियम क्रमांक दहा, नेहमी मोठे विचार करायचे. छोटी विचारधारा, छोटे स्वप्न ही कधीच मोठं यश देत नाहीत. मोठे विचार म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. जेव्हा तू मोठं स्वप्न पाहतोस तेव्हा तुझं मन, तुझी ऊर्जा आणि तुझं प्रयत्न सगळं त्या दिशेने काम करू लागतं. मोठा विचार, मोठी स्वप्न पाहून आणि मोठं बन, हेच चाणक्यांचं अंतिम तत्त्व आहे. या दहा नियमांमध्ये जीवनाचं सार दडलं आहे. जो हे नियम आत्मसात करतो तो कोणत्याही परिस्थितीत यशस्वी होतो. धन्यवाद.